नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे <coughs> दोघा नवरा बायकोचे भांडणं. अरे लोकांसाठी आपल्या घरात कशाला भांडण लावून घेता तुम्ही? लोकांकडे कशाला लक्ष देता? आणि दोघांनी एकामेकावरती थोडासा विश्वास दाखवायचा. थोडासा विश्वास दाखवणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी दुसऱ्याचं ऐकून आपल्या घरात वातावरण खराब करून घेणं ह्या गोष्टीला काही अर्थ नाही. आपण चांगले चांगले माणसं आहेत, आपण चांगलंच ऐकायचं लोकांचं, वाईट गोष्टीकडे लक्ष नाही द्यायचं कधी. अरे आपल्या घरामध्ये आपल्याला किती टेन्शन असते तर म्हणून हे लोकांचं ऐकून आपल्या नवऱ्यासंग भांडणं ते बरोबर नाही आहे. पण किती पण केलं ना, नवरा ते नवराच असतो. तुम्ही म्हणता ना असं कसं तुमचा नवरा चांगला आहे म्हणून तुम्ही असं बोलता, पण नाही ताई, बरोबर आहे. प्रत्येकाचेच नवरे एकसारखे नसतात. कोणाचं डोकं कसं चालतं, कोणाचं डोकं कसं चालतं हे पण बरोबर आहे. पण त्यातून पण एक शांतता घेणं, एक दुसऱ्याला समजून घेणं हे पण खूप गरजेचं असतं. आपण एक दुसऱ्याला समजूनच नाही घेतलं, दोघांनी एकामेकाला समजून नाही घेतलं तर ते घर कसं टिकणार मला सांगा तुम्ही. वातावरण बिघडत जाईल घरातलं. त्याने काय होतं, पोरांवरती परिणाम होतो, पोरांना त्रास होतो, घरातल्या लोकांना त्रास होतो, आईवडिलांना, सासू सासऱ्यांना, प्रत्येकालाच त्रास होतो. असं नाही की आपल्या दोघांना बायकोचे भांडणं झाल्यात म्हणून दुसऱ्याला घरातल्यांना त्रास होणार नाही, असं काय नाही. प्रत्येकाला त्रास होतो या गोष्टीचा. मग ती गोष्ट दोघांनी पण समजून घेतली पाहिजे. दोघांनी पण खरं म्हणजे <clears throat> तिचा त्रास त्याने समजून घेतला पाहिजे, नवऱ्याचा त्रास बायकोने समजून घेतला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी होत्यात ना, जिथले तिथे सोडून द्यायचं. हे शब्द आहेत ना, शब्दाने शब्द वाढले जातात, ते शब्द वाढलेच नाही पाहिजेत ह्याचा विचार करायचा. त्यांनी एक शिवी दिली की आपण डबल शिवी दिल्याच्या नंतर मग ते वातावरण तर बिघडले जाईनच ना. तू तुझ्या रस्त्याने जा बाबा, मी माझ्या रस्त्याने जाते. शांत राहायचं थोडंसं आणि नंतर विचारायचं, असलं विचारायचं, हे असं नका करीत जाऊ तुम्ही म्हणून. रागाच्या भरातच ते एक आपल्याला बोललं की आपण दुसरंच बोलत राहायचं. त्या रागाच्या भरात काय होतं, माणूस कठीण निर्णय घेतो एखादा, आणि एक छोटीशी गोष्ट असते आणि त्याच्यामुळं वातावरण बिघडलं जातं. आणि किती केलं ते नवरं ते नवरं असतं. काही म्हणा तुम्ही, पिताडा असो खाताडा कसा पण असो, काय करणार? आईबापाच्या जीवाला घोरतं नाही लावू शकत. आईबापाला जास्त सांगू शकत नाही की माझा नवरा असा आहे, माझा नवरा तसा आहे, हे पण आईवडिलांना सांगू शकत नाही, जास्त टेन्शन येईल त्यांना म्हणून. अहो मी तर कोणाला सांगायचं, मला तर आई पण नाही आणि वडील पण नाही, मी कोणाला सांगायच्या घरातल्या गोष्टी, माझं सुख कोणाला सांगायचं मी?
अशा खूप लेडीज आहेत का कोणाला नाही सांगत. दोघां नवरा बायकोचे भांडणं झाले तिथले तिथेच मिटत नाही. शक्यतो मी ना शांत बसते, मग कसं घरातलं सगळं वातावरण शांत होऊन जातं. असं काम आहे माझं.